डिस्टर्ब होत आहे. मी कोणाला त्रास द्यायला नाही आलो, कोणाचा वेळ वाया घालवायला नाही आलो. मी माझा न्याय मागायला आलो. मी शांतीने मागत आहोत.
पण ते ज्या कारणासाठी इथं आले आहे त्यांचं
तुम्ही डिस्टर्ब करताय स्वतः. तुम्ही डिस्टर्ब
नाही, तुम्ही ऐका,
तुम्ही
करताय.
तुमची तक्रार आहे ना, तुम्ही थांबा ना मग.
हा,
तक्रार आहे तक्रार ते बाकीची जनता कसं?
5 वर्षा यांना कसं बोला, आम्ही शांतीने बसून आहो ना, काही त्रास देतो कोणाला?
नाही नाही, तुम्ही तुमची तक्रार नाही आहे ना, तुम्ही चला बाहेर.
थांबू शकते, भाऊ आहे माझे ते. माझी फॅमिली रस्त्यावर आली आहे.
तसं नका करू. अहो, इथं पूर्ण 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 वातावरण बिघडत आहे.
माझी फॅमिली, हे बघा, माझी फॅमिली रस्त्यावर आलेली आहे. आज माझी सोय नाही आहे.
मग आपण सोल्युशन काढू ना, तुम्ही बसा नाही, तुम्ही थांबा इथे, तुम्ही थांबा, तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा.
सोल्युशन 5 वर्ष झाले, सोल्युशनच काढून राहिले तुम्ही. 5 वर्षापासून झोपले आहे का जिल्हाधिकारी साहेब, अधिकारी वगैरे?
इथे तुम्ही चार चार कॅमेरे वगैरे लावताय, पूर्ण वातावरण खराब करताय, त्यांनी काय होणार आहे?
हो ना, कमिशनर साहेबांचा आदेश आहे, अलाउड आहे पब्लिक प्लेसवर.
हो, अलाउड आहे तर शांततेत बसा ना मग. इथे येऊन टेलिकास्ट केल्यासारखं का करता?
मग आम्ही बसू ना, तुम्ही बाहेर कसं काढताय? पब्लिक प्लेसवर कॅमेरा यूज करा.
एक जण ठेवा. नाही, तुम्ही एक जण ठेवा, मग बाकीच्यांना काढा ना बाहेर.
बाकीचे बसणार काय का आज?
सगळ्या लोकांना डिस्टर्ब होत आहे इथलं.
हे बघा, माझ्यामुळे सगळ्या फॅमिलीला त्रास होतो.
असं करू नका तुम्ही. तुम्हाला जर तक्रार असेल तर तुमची तक्रार, कारण इथलं वातावरण बिघडत आहे ना, म्हणून तुम्ही आलो तुमच्यापर्यंत.
हा, आम्ही शांत आहोत. तुम्ही आले माझ्यापर्यंत, आम्ही शांत आहोत. वातावरण, आमची मानसिकता, माय वातावरण, माय परिस्थिती खराब केली
सगळे लोक तुमच्याकडेच पाहतात, बाकीच्यांच्याही समस्या आहेत, ते बाकीचेही लोक बसलेले आहेत, त्यांच्याही ऐकायचं ना.
तुम्ही. अरे माझी साधी समस्या नाही सोडू शकत, बाकीची समस्या तुम्ही काय सोडणार? लाज नाही वाटत का तुम्हाला ह्या गोष्टी करायला?
सोडवतो ना आम्ही, सोडवतो ना तुम्ही.
चला बस, आम्ही शांत आहोत, आम्ही शांत आहोत.
तुम्ही बसा ना, तुमच्यासाठी खुर्ची तयार केली, बसा
कोणाला हात नाही लावत. चला बाहेर, चला. कोणी बाहेर जाणार नाही. एका जर ते बाहेर जायचं नाही, बाहेर जायचं नाही.
तुम्ही बसा, तुम्ही नका,
तुम्हाला जर शांती पाहिजे असेल तर बाहेर जायचं नाही. तुम्हाला शांती पाहिजे असेल तर बाहेर जायचं नाही, एवढं लक्षात ठेव.
तुम्ही बाकीच्या हे व्हिडिओ कॅमेरेवाले तुम्ही बाहेर जा, जो
ऋतिक,
तुम्ही व्हिडिओवाले,
तक्रारदार आहे
व्हिडिओ चालू राहील, व्हिडिओ चालू राहील, बाहेर
हाँ, आपको चलो.
तुम्ही हात नका लावू, हात नका लावू तुम्ही.
जाणार नाही. ऋतिक, बाहेर जायचं नाही.
नाही, हात नाही लावत, चला बाहेर.
मी इथं अर्धनग्न आंदोलन करीन.
मी काय बोलताय का? मी शांत आहो ना?
चला, बाहेर जायचं नाही.
हा, तुम्ही शांत आहे पण कॅमेरा बाहेर.
कपडे काढीन मी सरळ. हा, सांगत आहो मी.
हा? बोलते ना, ऐकते ना,
बघू राहिली, लाईव्ह चालू आहे तिकडं, जनता पाहत आहे, जनता पाहत आहे सगळी.
हो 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 साहेब ऐक.
जिल्हा अधिकारी साहेबांना बोलवा लवकर.
जिल्हाधिकाऱ्याला भेटायला आलो, तुम्ही का घेऊन आले?
तुम्ही दंड घेऊन आले, आम्ही भांडणाला आलो का इथं?
सक्ती नाही साहेब.
हे प्रकार, हा काय प्रकार आहे माहित आहे का? जेव्हा शासनाच्या अंगावर येतं का पोलीस प्रशासनाला समोर करतात हे. कोणतं प्रशासन आहे?
इकडे बस.
देवेंद्र फडणवीस साहेब, तुमचं पोलीस प्रशासन पहा, या प्रकारचं आहे. न्याय मागायला आलो मी. हे आहे तुमचं पोलीस प्रशासन, यांच्यावर कारवाई करा लवकर. लाज वाटायला पाहिजे सरकारला. तुम्ही मुख्यमंत्री आहे ना, बघा हे तुमचं पोलीस प्रशासन. कारवाई करा देवेंद्र फडणवीस साहेब, कारवाई करा यांच्यावर.
तुम्हाला विनंती आहे, तुम्ही बसा.
हा, मग मी बसतो, यांना बाहेर काढा, यांना बाहेर, तुम्ही बाहेर बाहेर काढा यांना. चला,
तुम्ही हे तुमच्या सोबतीला बाहेर काढा.
माझ्या फॅमिलीला त्रास कशाला देत आहे? माझी फॅमिली आहे, माझी फॅमिली आहे, माझी फॅमिली आहे, मला न्याय पाहिजे.
त्याची फॅमिली त्याच्यासोबत न्याय मागायला आली आणि तुम्ही पोलिस बोलत आहे.
माझी फॅमिली आहे, मग आम्ही न्याय मागायला आलो, कोणाला त्रास नाही दिला मी.
बोलतो ना आम्ही, त्यांच्याशी बोलतो ना. तुम्ही 1, 2, 3, 3 जण व्हिडिओ काढून इथे येत आहे, इथे जोर जोरात बोलताय, इथे मग कसं काय काम करणार लोक?
तुम्ही हात धरून बाहेर काढून राहिले आम्हाला. कोणीच नाही, कोणीच बोललं नाही जोरजोरात.
आम्ही कोणाला त्रास द्यायला नाही आलो.
साहेब, तुम्ही आले हे पोलीसवाल्याला घेऊन, आम्ही इथं बसूनच होतो खुर्चीवर, आमची
तुमचा व्हिडिओ काढला, किती जोर जोरात बोलताय ते.
आम्ही बसून होतो, तुम्ही स्वतः आले, स्वतः हे पोलीस प्रशासन आलं.
लेकरं. तुम्ही हात धरून आम्हाला हातात
आम्हाला व्हिडिओ आहे आमच्याजवळ, सगळे दाखवू शकतो.
डेकोरम मेंटेन करावं लागेल ना आम्हाला.
100% शांततेचं आहे. तुम्ही पोलिसाला घेऊन आले बाहेरून, तुम्ही असा दबाव नाही टाकू शकत आमच्यावर.
तुम्ही तुम्ही एक तर तुमची तक्रार काय तक्रार आहे ते सांगा.
मग तुम्ही पोलिसाला घेऊन येऊन आले ना, आम्ही काहीच नाही बोललो साहेब, तुम्ही आले कशाला?
आता हे दोघांचं काय काम आहे सांगा बरं. एक जण इकडून कॅमेरा घेऊन बसलाय, एक जण इकडून कॅमेरा घेऊन बसलाय का?
अरे साहेब, हे लेकरं घेऊन
काम नाही होत ना.
ते दोघं हसायलेत स्वतः. हा, हे काय याला हसू यायले आता.
कोण हसायले? तुम्ही हसायले साहेब, तुम्ही हसा, तुम्ही तुमच्यावर हसायले,
तुमच्यावर हसत आम्ही.
मग तुम्ही करतायच तसं प्रॉब्लेम ना.
बरोबर आहे. काय केलं साहेब आम्ही?
तुम्ही व्हिडिओ शूटिंग करून काय करणार म्हणजे?
कुठं आहे साहेब? कुठं आहे साहेब?
अरे सक्ती नाही ना अशी साहेब, अशी सक्ती नाही.
कुठं आहे
पण असं थोडी असतं,
त्याच्याशिवाय तुम्ही जागेवर नाही आहात.
तुम्ही
कागदपत्री तक्रारी केल्या, अजूनपर्यंत काही कारवाई नाही केली.
साहेब? कुठं आहे सांगा ना
ते झोपलेले आहेत बघा, लाज वाटायला पाहिजे त्याला.
नसतंय, हा मार्ग नसतो. तुम्हाला जर प्रकरण निकाली काढायचं
अरे साहेब कोणता मग काय आम्ही जहर
साहेब.
तर हे वे नसतंय.
प्यायचं काय मरायचं, मेल्यावर मार्ग काढता साहेब तुम्ही?
मेल्यावर येसान का तुम्ही?
म्हणजे आम्ही सुसाईड करायचं तुमच्यावाल्या इथं जिल्हाधिकारी आहे साहेब.
दिली आहे, दिली आहे तिथे पहा, दिली आहे तक्रार, दिली आहे मी पंतप्रधानापर्यंत दिली आहे, मोदी साहेबापर्यंत तक्रार दिली आहे.
मग
आमच्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे.
व्हायलंट होणारच आहे पब्लिक, सवालच नाही होता.
आम्ही तर गरीब लोक घर बसलो तेव्हा तुमचे पगार होते, मान्य करा सर्व.
तुम्ही तक्रारीच नाही सोडत आहे तर, आणि तुम्ही पोलीस बल लावून काय फायदा नाही, काय करता तुम्ही?
कागदाने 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 घोडा लावून ठेवता तुम्ही. जिल्हा अधिकाऱ्याचं काम आहे, अध्यक्ष आहे लोकशाही दिवसाचा. हर लोकशाही दिवसाला एक जिल्हा अधिकारी गायब राहते.
मग
गरीबाचे प्रश्न कसे सुटणार?
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि हे पोलीस प्रशासन आपल्यावर जोर जबरदस्ती करते, मग तुम्ही बाहेर काढा, बाहेर काढा, म्हणजे
बोला बोला.
50-50 100-100
आहे का
तुम्ही व्हिडिओ घ्या लागेल
रुपये लोक
सवालच नाही.
व्हिडिओ काढा,
लावून येते थोडा तालुक्यातून.
कशा पोलिसाचं काम आहे, पोलिसाचं काम.
दाखवा जनतेला. बघा,
मला एक सांगा, पोलिसाचं काम आहे का इथं?
मी शांतीने इथे बसलेलो आहो.
आहे का?
यांनी पोलीस प्रशासन बोलवलं, मला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. हा चुकीचा प्रकार आहे, कारण का व्हिडिओ चालू आहे. मी आजपर्यंत कितीतरी लेखी तक्रार दिल्या, अजूनपर्यंत कारवाई झाली नाही. या प्रकारची अवस्था आहे. जिल्हाधिकारी साहेब इथे हजर नाही. यांच्यावर देवेंद्र फडणवीस साहेबांना हात जोडून माझी नम्र विनंती आहे की तुम्ही यांच्यावर योग्य ती कारवाई करा लवकरात लवकर, अन्यथा मला आत्मदहनाचा मार्ग निवडावा लागेल.
आणि आपण पब्लिक बोलली ना,
मी त्रस्त झालो.
अरे ते रोहन साहेब, ते साहेब आलेच होते ना, तर तुमची तक्रार घेतल्या जाईल. अरे काय मेल्यावर तक्रार घेसाल का काही
बॅग कुठे आहे माहिती?
आहे समोर जा.
तुझी आहे?
बॅग मध्ये डॉक्युमेंट.
आणि ते पोलिसाचा जोर दाखवून राहिले आहे का नाही?
नमस्कार. Bag document.
तुम्ही कोण?
आपण काही बोललो तर दंड घेऊन पोलीस लोकांकडे काय मतलब आहे का?
हो ना, आपण न्याय मागायला आलो, माझा हक्क मागायला आलो.
आहे का नाही? आणि बसूनच होतो ना आपण, त्याने हात धरून आपल्याला काढलं बाहेर.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागमध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार चालू आहे, त्याच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही आजपर्यंत.
साहेब हजरच नाही ना पहा. साहेबांना या प्रश्नाचं एकच प्रश्न नाही सुटत साहेबांच्या मनात, तर काय प्रश्न सुटत पाहिजे?